श्री स्वामी समर्थ. तर चला आज मस्त असा कुरकुरीत पोह्यांचा चिवडा बनवूया. याच्यासाठी मी एक किलो पोहे स्वच्छ चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी खोबरं चिरून घेतलेलं आहे, एक वाटी डाळे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडासा लसूण सोलून घेतलेला आहे आणि एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर गॅसवरती मी अगोदर एक जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की याच्यामध्ये मी अर्धा किलो पोहे काढून घेतलेले आहेत, कारण हे पोहे मी दोन बॅचमध्ये छान असे भाजून घेणार आहे. तर हे पोहे एक पाच ते सात मिनटं मी मीडियम गॅसवरती छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे, कारण जेवढे पोहे व्यवस्थित भाजले जातील तेवढा याचा चिवडा खूप छान टेस्टी आणि कुरकुरीत लागतो. तर एक पाच ते सात मिनटानंतर मी याला छान रंग आला खरपूस की याच्यावरती थोडंसं अर्धी पळी तेल घातलेलं आहे आणि हे तेलसुद्धा एक दोन ते तीन मिनटं या तेलावरती मी छान हे पोहे भाजून घेणार आहे. तर आता नुकताच उन्हाळासुद्धा सुरू होत आहे आणि मुलांच्यासुद्धा सकाळच्या शाळा सुरू होतील, तर हा चिवडा तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करू शकता. तर पोहे छान असे भाजले गेलेले आहेत आणि ते पटकन असे तुटलेसुद्धा जात आहेत. तर आता हे भाजलेले पोहे मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि राहिलेले पोहेसुद्धा मी अशाच प्रकारे छान मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि याच्यातसुद्धा मी अर्धीच पळी तेल घातलेलं आहे. तर एक किलो पोहे भाजण्यासाठी मी एक पळी तेल वापरलेलं आहे. तर आता हे सुद्धा पोहे छान असे भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता हे सगळे पोहे एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर कढईमध्ये मी तीन पळी तेल घेतलेलं आहे. तर आपण हे जे एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे तेल गरम झालं की हे शेंगदाणे याच्यामध्ये मस्त खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणेसुद्धा छान असे तळलेले आहेत. तर हे तळलेले शेंगदाणे मी पोह्यावरती काढून घेणार आहे. नंतर आपण एक वाटी डाळे घेतले होते, ते डाळेसुद्धा मी छान असे तळून घेणार आहे. तर डाळेसुद्धा मस्त खमंग असे तळून घ्यायचे आहेत. तर ते डाळेसुद्धा मी त्याच पोह्यामध्ये काढून घेणार आहे. मस्त तळ तळल्यानंतर ना नंतर ना थोडंसं खोबरं घेतलं होतं. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. माझ्या मुलीला आवडत नाही तरीसुद्धा मी थोडंसं घेतलेलं आहे, अर्धीच वाटी. तर हे खोबरंसुद्धा छान तळून झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडंसं तेल राहिलं होतं, त्या तेलावरती लसूण अगदी ठेचून घेतला होता आणि तो खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूणसुद्धा याच्यावरतीच काढून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि कढीपत्तासुद्धा अगदी खरपूस होईपर्यंत कडक होईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. तर कढीपत्तासुद्धा याच्यावरती काढून घ्यायचा आहे. आणि नंतर मिरचीसुद्धा अशी कट करून घेतली होती, तीसुद्धा अगदी कडक होईपर्यंत मी तळून घेतलेली आहे.
नंतर त्याच तेलावरती आता फोडणी करायची आहे. तर एक चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, एक चमचाभर हळद घातलेली आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे, एक चमचाभर धना पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचाभर मीठ घातलेलं आहे. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार हे सगळे मसाले वापरू शकता. तर याची मस्त अशी फोडणी परतून झाल्यानंतर ही फोडणी मी या पोह्यावरती काढून घेणार आहे आणि नंतर याच्यावरती मी एक मोठा चमचा पिठी साखर घालणार आहे. तर ही पिठी साखर घातल्यानंतर सगळं मस्त हा मसाला, फोडणी आणि पोहे छान मिक्स करून घ्यायचे आहेत दोन्ही चमच्यानं. तुम्ही बघू शकता याला हळूहळू रंगसुद्धा येतो. खूप छान टेस्टी हा चिवडा लागतो. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. मस्त हा चिवडा बनवून तयार होतो. तर तुम्हाला माझ्या या भाजलेल्या पोह्यांच्या चिवड्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच मस्त रेसिपीबरोबर.